जवळगाव येथे गायरानावर तीन व्यक्तीने गायरानचा प्रश्न चालू असताना त्या ठिकाणी बर्दापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आले आणि त्या उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली आहे. तर 3 दिवसापूर्वी तीन व्यक्तींनी विषारी विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ते अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यांनी घेऊन आले होते. तर त्यांची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी मुंडे सर आले होते. आपण यांच्याकडून जाणून घेऊ की यांनी त्यांची विचारपूस केली आहे आणि त्यांची तब्येत कशी आहे.
नाही, आम्ही जेव्हा हे मला कळालं, मी बाहेरगावी होतो, भास्कर नानाही बाहेरगावी होता. आम्ही बाहेरगावी असल्यामुळं एक वेळ आम्ही तिथे जाऊन भेट दिलेली होती. त्यावेळेस काहीही नव्हतं, शांत होते. परंतु आता जाणीवपूर्वक हा जो API आहे बर्दापूरचा, त्यांना काही अधिकार दिला का मारायचा? लोक मारण्याचा अधिकार त्याला कुठं दिला आहे? त्यांची जमीन कुठं आहे? त्यांना किती जमीन मिळाली? या ती जमीन पाहूनच त्यांनी हे करावं ना, का सगळ्या जमिनीवरच म्हणजे एकंदर 31ला 31 जमिनीवर कब्जा करायचा आणि काहीतरी तिथं करीत बसायचं, असं नाही ना. त्यांना जी 17 एकर मिळाली त्या जमिनीवर त्यांनी करायला पाहिजे. पण ती जमिनीवर सुद्धा त्याही जमिनीवर त्यांना करता येत नाही आहे.
आता सध्या त्यांना किती एकर जमिनीवर ताबा घेतला आहे?
आणि 31ला 31 एकर जमीन आजही आमच्या दलित बांधवाच्या ताब्यात आहे. ती दुसरा केलेला नाही, परंतु ते येऊ लागलेत, करायला लागलेत, चाललेत, दबाव द्यायला लागलेत, पोलीस आणायला लागलेत, पोलिसामुळं मारामारी करायला लागलेत, पोलीस येऊन त्यांना मारायला लागलेत, महिलांना मारायला लागलेत. ही काय कोणती पद्धत आहे अशी? हा, निजामच्या काळामध्ये असं नव्हतं ना एवढा हा प्रकार. तो प्रकार आता आहे सध्या ह्याच्यात चालू आहे आणि म्हणून त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठविणार आहे. बिलकुल ज्या ठिकाणी या दलित समाजावर अन्याय होतो आहे, गेली 40 वर्षापासून ते जमीन ते कसतात, खातात आणि त्यामुळं त्या त्या ह्याच्यावर ते नंबर 1च्या ह्याच्यामध्ये आहेत. ते असताना सुद्धा सातबारा नोंद आहे त्यांची, आणि एवढं असताना सुद्धा जर हे कोणतं मला काही कळत ना, हे सरकार तहसीलदार आहे का इथलचा DYSP आहेत, काय हा API आहे, हे काय प्रकार करायला लागलेत? हे ते तहसीलदारचं काम आहे. तहसीलदारनं कलेक्टरना सांगायला पाहिजे की या ठिकाणचे हे रेकॉर्ड यांचं हे आहे आणि हे रेकॉर्ड असताना आम्हाला हे करता येत नाही. दुसरी गोष्ट, याच जमिनीचं प्रकरण कोर्टात चालू आहे. जी केस कोर्टामध्ये चालू आहे त्या ठिकाणी त्यांना त्या जमिनीमध्ये जाण्याचा अधिकार नाही. त्या ठिकाणी जेव्हा कोर्टामध्ये चालू असताना सुद्धा जर केस त्या ठिकाणी जाऊन करीत असतील तर ते कोर्टाचा सुद्धा अवमान करू लागलेले आहेत. त्याच्यावर सुद्धा आम्ही मग नंतर कोर्टामध्ये जाणार आहेत आम्ही.
तर या ठिकाणी जळगाव येथे कमीत कमी 40 वर्षापासून गायरान कसून आमचे दलित बांधव पोट भरतात आणि त्यांची अधिकृत नोंद शासकीय कार्यालयामध्ये एक ईला आहे आणि तो संघर्ष आत्तापर्यंत आम्ही चळवळीच्या माध्यमातून चालवलेला आहे. आणि या ठिकाणी ती जमीन, चांगली जमीन हडपण्यासाठी, ते भूखंड उद्योगपतींच्या गळ्यात घालण्यासाठी इथलचं प्रशासन काम करत आहे. याचा प्रथमतः मी माझ्या पक्षाच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध व्यक्त करतो. यापूर्वी महिला मंडळांनी उपोषण केलं होतं, महिला मंडळावरती हात उचलला, आमच्या पुरुष मंडळींनी आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा त्या APIला निलंबित करा, बडतर्फ करा या मागणीसाठी आम्ही निश्चितच इथून पुढं उग्र आंदोलन हाती घेणार आहोत आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करीत राहू. त्या ठिकाणी वन खात्याच्या विभागाला सुद्धा आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या शेतकरी बांधवांनी लावलेली झाडं बिनदखतपणे त्या झाडांची कत्तल केलेली, त्याच्यावरती त्या कंस्ट्रक्शनवरती गुन्हा नोंद करण्यात यावा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर API किंवा PI जो असतील त्यांना निलंबित करण्यात यावा आणि जे बर्दापूरचे PI जे असतील त्यांना निलंबित करण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी घेऊन यापुढे आम्ही संघर्ष करण्याचा प्रयत्न करू.
भरारी न्यूज करता उत्तरेश्वर शिंदे, अंबाजोगाई.